नेत्यांच्या तंबूत शांती आणि पडद्यामागे बैठकांचं खलबतं सुरू. दर्शको, सध्या नगरपालिकेचं वादळ घोंगावताना आपण पाहतोय आणि या वादळात चर्चेचा धुराळा पडताना दिसतोय. आज रविवार, नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात आज संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असं दिसून येतंय. मात्र या चित्र स्पष्ट करण्यासाठी अनेक घडामोडी पंढरपुरातून होताना दिसत आहेत आणि या काही घडामोडी पंढरपुरातून होता होता अकलूजच्या दरबारी देखील झाल्याचं आपण पाहतोय. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणाची धुरा अकलूजकरांच्या खांद्यावर येऊन ठेपली आहे. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात धुरंधर नेता नाही का, असा देखील सवाल जनतेतून विचारला जातोय. आज पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचं चित्र जरी स्पष्ट होत असलं तरी नावावर शिक्का कुणाच्याच मारला गेलेला नाही. परिचारक गटाचा आपण विचार केला तर परिचारक गटातून मागील काही दिवस नागेश काका भोसले यांच्या सुविज्ञ पत्नी सौ साधनाताई भोसले यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र आघाडी घेता घेताच त्यांना पिछाडीवर जावं लागलंय आणि अचानक माजी नगराध्यक्ष लक्ष्मण पापरकर यांच्या पत्नीचं नाव आता आघाडीवर आलंय आणि विरोधक म्हणून भगीरथ दादा भालके यांच्या गटातून आणि विरोधकातून सौ प्रणिताई भगीरथ दादा भालके यांचं नाव आघाडीवर असल्याचं आपण पाहतोय. त्यांचं नाव जवळजवळ निश्चित मानलं जात आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक दुरंगी होईल असं वाटत असतानाच आता नागेश काका भोसले हे तिसरी आघाडी करून निवडणूक लढवणार का, असा देखील सवाल आता पंढरपूरकरांसमोर उभारला आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक एका इंटरेस्टिंग मोडवर येऊन ठेपली आहे. खरं पाहिलं तर पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक जर दुरंगी झाली तर पंढरपूरचा मराठा समाज हा निर्णायक मानला जातोय आणि परिचारक गटाकडे मराठा समाजाचा नेता, मराठा समाजाचा उमेदवार प्रबळ असल्याचं जाणवत नाही.
लक्ष्मण, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट यांच्या पत्नी या OBCमधून येतात. तर या घटकाचा लोकांमध्ये एक वेगळा विचार चाललेला दिसून येत आहे आणि इकडून विरोधी गटातून प्रणिताताई भालके ह्या मराठा समाजातून येतात आणि पंढरपुरातील मराठा समाज हा नेहमीच निर्णायक मानला जातोय. यासाठीच भाजपची रणनीती दोन मराठा उमेदवार म्हणजेच तिसरी आघाडी करून लढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि यासाठीच नागेश काका भोसले यांच्या पत्नी साधनाताई भोसले यांचं नाव पुढे येत असल्याचं चर्चा आहे. जर असं झालं तर नक्कीच मतांची विभागणी होऊ शकते. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात पडद्यामागं अनेक खलबतं, अनेक बैठकांचं सत्र काल दिवसभर, काल रात्रभर झाल्याचं समजतंय. काल अकलूजमध्येही विरोधकांची बैठक पार पडलेली आहे. मात्र निर्णय काय झाला हा निर्णय गुलदस्त्यातच राहिल्याचं समजतंय. या निर्णयाची चर्चा अजून तरी बाहेर आलेली नाही.